देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
जिनका न था कोई साथी सहारा.
धाडसी करारी राजसाहेब आपले पाठीशी असताना डरायचं नाही. वेड कार्यकर्त्यांचे मनात जपले, जागे भारे मागे फिरायचं नाही.
धाक जरी नजरेत, झुंज जरी दिनरात, काळजात आभाळ माया हो. हात दिला मदतीचा, मंत्र दिला प्रगतीचा.
असे कमी मतदारसंघ आहेत की ज्या मतदारसंघामध्ये मी एका मतदारसंघामध्ये दोन दोन सभा घेतल्या. त्यातला हा एक मतदारसंघ आहे आमच्या दिनकर रावांचा.
अरे दादांनो, तुमचं डिपॉझिट दोघांचं जप्त होणार आहे. तुमच्याकडून जनतेला काय फायदा होणार आहे? म्हणून माझी विनंती आपल्याला, आपण सर्वांनी, मला आमदार का व्हायचं ते सांगतो आता. मी नवीन कंपन्या आणणार आहे, बंद कंपन्या चालू करणार आहे आणि जी मुलं इंजिनियर होतात त्या मुलांसाठी IT hub, IT park आणणार आहे की जेणेकरून जी मुलं इंजिनियर होतात त्यांना पुन्हा बँगलोर, हैदराबाद या ठिकाणी जावं लागणार नाही. जी मुलं MPC UPC होतात त्यांच्यासाठी सुद्धा मी काम करणार आहे. त्यांच्यासाठी सुसज्ज अशा अभ्यासिका उभारणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी सिडकोमध्ये, सातपूरमध्ये, अंबडमध्ये गेल्या त्या शेतकऱ्यांच्या प्रकल्पग्रस्तांना मी न्याय मिळवून देणार आहे.
सिडकोचा जो प्रश्न आहे फ्री होल्ड, तो प्रश्न मी सोडवणार आहे. खरं तर हा कामगार वर्ग या ठिकाणी मोठा सुसज्ज असे सिडको सातपूरमध्ये 100-200 खाटांचे दवाखाने व्हायला पाहिजे नव्हते. सीमाताईंनी ते केले नाही. 10 वर्षामध्ये त्यांना एकही मी सांगितलेलं काम सुचलं नाही. ते 2 ठिकाणी मी सुसज्ज असे 100-200 खाटांचे दवाखाने उभारणार आहे की जेणेकरून माझ्या माता भगिनींना कोणताही आजार झाला, होऊ नये झाला तर त्या ठिकाणी फ्रीमध्ये त्यांना उपचार व्हावेत. जे कामगार रिटायर होता कंपनीत त्यांना 1000-500 रुपये पेन्शन मिळते, त्यांना 10-5 हजारापेक्षा जास्त पेन्शन मिळावे ते काम मी करणार आहे. मित्रांनो, अनेक मला यासाठी आमदार व्हायचं, मला आमदार खेळण्या बसवण्यासाठी आणि सभा मंडप करण्यासाठी व्हायचं नाही, मला याच्यासाठी आमदार व्हायचंय.
हा ना, 50 किलो घ्या.
50 घ्या.
मित्रांनो, बंधू भगिनींनो,
50. पैसे कोण देणार आहे एवढे सगळ्यांचे?
आपण सर्व शून्य नागरिक आहात, आपलं बहुमूल्य मत वाया घालू नका,
ते भांडं घेऊन ये इकडे.
आपलं मत या गुंडांना देऊ नका. वातावरण संपूर्ण नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये कायमचं गुन्हेगारीचा हा मतदारसंघ होऊन जाईल. तुम्हाला जाणीव, मी अध्यात्माचं किती मोठं काम करतो.
100 किलो सांगा.
कोणताही नागरिक कोणत्याही देवा धर्माचं काम घेऊन येऊ द्या, त्याला आमच्या जनता दरबारातून परत पाठवलं जात नाही.
खानदेशले पुरवायचे.
आपल्याला माहिती आहे, आनंद दिघे साहेबांनंतर या महाराष्ट्रात
संपून जाईल इकडे ते.
45 वर्षापासून जनता दरबार फक्त दिनकर पाटलाकडे चालतो. सकाळी आणि संध्याकाळी 2 टाइम सीमाताईंकडे जनता दरबार जो चालतो तो फक्त याचा.
अरे फक्त आमच्यासाठी आणलं, बाकी
आणि मित्रांनो, तुम्ही बसमध्ये कधी बसलात का? बसमध्ये बस स्टॉपवर आपण असा हात देतो आणि बस तिथं थांबते. तसा दिनकर पाटील आमदार राहील, हात द्या, आमदार थांबवा.
गेले का त्याचे कार्यकर्ते त्यांना जोडणार, त्याचे गेले का याचे कार्यकर्ते त्यांना जोडणार. एक दिवस दोन्ही गुंडांची मारामारी होता होता दोघांचं डिपॉझिट जप्त होणार.
उभेच आहेत. पण माझी महाराष्ट्रातल्या जनतेला काय झालं, हे 14-15 दिवस मिळाले प्रचाराला आणि इतक्या मतदारसंघामध्ये जाणं शक्यच नाही, अशक्य. आणि म्हणून माझी मी महाराष्ट्राची दिलगिरी व्यक्त करतो की अनेक मतदारसंघामध्ये मला येता नाही आलं. कालच्या पण मी सभेला गेलो होतो, मी त्या भिवंडी ग्रामीणच्या आणि आमच्या कल्याण पश्चिमच्या तिकडे जरा थोडंसं मला तब्येत बरी नव्हती. नंतर मग माझी मी गोळी बिळी घेतली, जरा नॉर्मलला आलो, सगळं झालं. पण सकाळपासून संध्याकाळपर्यंत पकपक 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 या निवडणुका मी तुम्हाला सांगतो ना, इतक्या कंटाळवाण्या असतात, तरी भाषण करायला मजा येते हो. हे सकाळी उठायचं आपलं तेच बोलायचं, दुपारी उठायचं तेच बोलायचं, संध्याकाळी उठायचं तेच बोलायचं, असो. पण ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रामधल्या अनेक मतदारसंघामध्ये येता नाही आलं. मी महाराष्ट्रातल्या त्या मतदारसंघामधल्या सर्व माझ्या माता भगिनींची, बांधवांची मी दिलगिरी व्यक्त करतो. आपण हे सगळं जे जे उमेदवार माझे उभे आहेत त्यांना आपण निवडून द्या. आपल्याला भेटण्यासाठी मी प्रत्येक मतदारसंघात येईन, हे माझं महाराष्ट्राला वचन आहे, माझा शब्द आहे. पण येत्या 20 तारखेला आपण कुठेही बेसावध न राहता गांभीर्याने आपल्या रेल्वे इंजिन या निशाणीवरती आपण माझ्या सर्व उमेदवारांना ते रेल्वे इंजिनच्या निशाणीवरती बटण दाबून सर्वांना आपण प्रचंड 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 मताने आपण विजयी करावं असं एक आवाहन करतो आणि तुर्तास आपली सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. आणलं नाशिकमध्ये आणलं रतन टाटा आता पुढचं काम करण्यासाठी मुंबईमधला एक दादरचा आपला चौपाटी ते करायला तयार झाले. जवळपास 14-15 कोटी रुपये त्यांनी या बोटॅनिकल गार्डन वरती घातले. इतके राजकारणी होऊन गेले, इतक्या राजकारण्यांचे इतक्या उद्योगपतींशी संबंध आहेत. शरद पवारांचे तर फक्त त्यांच्याशीच आहेत. आमच्या एका माझ्या मित्राने फार छान एक लेख लिहिला होता की शरद पवारांना गरिबांची नावं लक्षात असतात आणि श्रीमंतांची कामं लक्षात असतात. अनेक जण बोलतात ना, अरे मला पवार साहेबांनी नावाने हाक मारली, तुझं नाव लक्षात असतं, तुझं काम लक्षात नसणार.
अनेक गोष्टी आम्ही नाशिकमध्ये केल्या, 5 वर्षाच्या आत केल्या, 5 वर्षाच्या आत. हे तुमच्याकडचे कारंजे असतील, इकडचा तुमचा ट्रॅफिक पार्क असेल, पुढची 5 वर्ष मिळाली असती अजून प्रचंड गोष्टी झाल्या असत्या ज्या आजपर्यंत महाराष्ट्रामधल्या कुठच्याही शहरामध्ये झालेल्या नाहीत, अशा गोष्टी त्याच्या पुढेही अजून झाल्या असत्या. याला शहरासाठी काम करणं म्हणतात, याला लोकांसाठी काम करणं म्हणतात, याला शब्द जो दिलाय ना आपण तो पूर्ण करणं म्हणतात. आगी लावत नव्हतो बसलो मी. आणि आम्ही काय करणार? आम्हाला समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा म्हणे पुतळा उभा करायचा आहे. कसा उभा करणार? काही मागचा पुढचा कसलाही विचार नाही. आम्ही फक्त पुतळे उभे करतोय. 365 दिवसापैकी 363 दिवस त्या पुतळ्यांवरती धूळ असते आणि जयंती आणि पुण्यतिथी त्यांना फक्त तो धुतला जातो आणि हार घातला जातो. आमचा विषय संपला. जर छत्रपती शिवाजी महाराजांचं जर समजा स्मारक बनवायचं असेल, अहो शिवछत्रपतींचे आमचे गडकिल्ले उभे केले ना, आमच्या पुढच्या पिढ्यांना आम्हाला सांगता येईल, अरे आमचा राजा कोण होता, त्यांनी काय केलं, त्या देशाला विचार दिला त्या माणसाने. स्वराज्य, स्वतःचं राज्य. आजपर्यंत सगळ्या बाहेरच्या लोकांनी या हिंद प्रांतावरती राज्य केलं, पण या हिंद प्रांतामध्ये एक माणूस उठला आणि ज्याने एक आवाज दिला, स्वराज्य. इथे राज्य कोण करणार असेल तर आम्ही राज्य करू, तुम्ही नाही करायचं राज्य. हा ज्या माणसाने आम्हाला तो स्वाभिमानी कणा दिला त्याच्याबद्दल आम्ही काय करतोय? आम्हाला त्यांची मंदिरं बांधायची, आम्हाला त्यांचे पुतळे बांधायचे, त्यांचा विचार कसा कायम राहील याच्याबद्दल आमच्याकडे काही कुठची गोष्ट होत नाही. आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय विचार दिले आम्हाला काही देणं घेणं नाही. आम्ही फक्त जयंती आणि पुण्यतिथींचा फक्त विचार करू. माझी आपल्याला फक्त विनंती आहे, हा सगळा अख्खा इंडस्ट्रियल झोन आहे, इथे IT park आलं पाहिजे. तुम्ही माझ्या हातात सत्ता द्या, माझे आमदार निवडून द्या, दिनकररावांना निवडून द्या.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.